रम्य अशी संध्याकाळची वेळ आहे. माझ्या पाठीमागे हे जे तुम्हाला दिसतंय ना, चंद्र आहे. आणि अशा संध्याकाळच्या वेळेला अगदी असं उत्साही वातावरण असताना एक गोष्ट आपल्याला नेहमी परेशान करते आणि ती म्हणजे रातकिड्यांची किरकिर. तुम्ही कधी कधी घरामध्ये हा अनुभव घेतला असेल की रात्रीच्या वेळेला एखादा रातकिडा इतका ओरडत असतो, त्याची किरकिर किरकिर सुरू असते आणि आपण त्याला शोधायला जातो पण तो सापडतच नाही. आपल्याला आवाजावरून अंदाजच येत नाही की तो नक्की कुठे असेल. आपल्या आयुष्यामध्ये जे problems येतात ना, आपल्या आयुष्यामध्ये जो काही ताणतणाव असतो, ज्या काही समस्या असतात ना, यासुद्धा कधीकधी त्या रातकिड्यांसारख्याच असतात. कधीकधी एकच रातकिडा असतो पण त्याचा आवाज इतका जास्त असतो की आपल्याला वाटतं एखाद्या रातकिड्यांचा झुंड वगैरे आलाय की काय. आजचा व्हिडिओ तुम्हाला आयुष्याबद्दल खूप काही शिकवून जाईल आणि संध्याकाळच्या या रम्य वातावरणामध्ये हा एक विचार तुमच्याशी शेअर केल्याशिवाय मी कसं काही राहू शकेन. हॅलो वॉरियर्स, मी सुप्रिया आणि तुम्ही पाहत आहात वॉरियर ऑफिसर एज्युकेशनल प्लॅटफॉर्म, फक्त लढण्याची नव्हे जिंकण्याची तयारी. एक छोटीशी स्टोरी आठवली या सुंदरशा संध्याकाळी आणि ती तुमच्यासोबत शेअर करायची. एका खेडेगावामध्ये जिथे खूप असं निसर्गरम्य वातावरण होतं, अगदी शांतता, एक वृद्ध दाम्पत्य राहत होतं. आता ते दोघे जण ज्या ठिकाणी राहायचे, खूप सुंदर असं ठिकाण. त्यांच्या घराच्या बाजूलाच एक छोटंसं तळही होतं. उठल्यापासून संध्याकाळपर्यंत इतकं प्रसन्न असं वाटायचं तिथे. पण त्यांना एक गोष्ट फार त्रास द्यायची. त्या तळ्यामध्ये असणारे काही बेडूक इतका आवाज करायचे की त्या वृद्ध दाम्पत्याची झोपच व्हायची नाही. एक दिवशी तो माणूस वैतागला आणि त्याने ठरवलं की आपल्याला या बेडकांचं काहीतरी करावं लागेल, कारण ही बेडकं इतका आवाज करतायत की रात्रभर आपली झोप नाही होत. मग त्याने त्याच्या घरापासून जवळपासच्या अंतरावरती असणारे एक रेस्टॉरंट शोधलं आणि त्या रेस्टॉरंटच्या मालकाला जाऊन भेटला आणि त्या रेस्टॉरंटच्या मालकाला सांगितलं की माझ्याकडे खूप सगळी बेडकं आहेत आणि ते बेडूक मी तुम्हाला देऊ इच्छितो. तर रेस्टॉरंटचा मालक म्हटला की मला तर एवढ्या सगळ्या बेडकांची रिक्वायरमेंट नाही आहे. अर्थात तुमच्या लक्षात आलं असेल ही स्टोरी आपल्या भारतातली नाही आहे, त्यामुळे रेस्टॉरंटवाला बेडकांचं काय करणार हे तुम्ही मला विचारू नका म्हणजे झालं. आता तो रेस्टॉरंटवाला म्हणतो की ठीक आहे, तरीही किती आहेत बेडूक तुमच्याकडे सांगा. त्याच्यावरती तो म्हातारा माणूस सांगतो की माझ्याकडे हजारोंच्या लाखोंच्या संख्येमध्ये बेडूक आहेत.
शेवटी दोघांचं बोलणं होतं आणि फायनली ते डिसाईड करतात की प्रत्येक रविवारी 500 बेडूक जे आहेत ते तो म्हातारा माणूस त्या रेस्टॉरंटवाल्याला नेऊन देईल आणि त्याचा जो काही मोबदला असेल तो त्याला मिळेल. आता हा म्हातारा माणूस खुश होतो की चला फायनली त्या बेडकांचा बंदोबस्तही होईल आणि त्याच्या बदल्यात मला काही मोबदलाही मिळतोय. मग 2-3 दिवस जातात आणि संडे येतो, रविवार येतो. आता तो म्हातारा ठरवतो की आपल्याला रविवारी बेडकांची डिलिव्हरी द्यायची आहे, म्हणजे आपल्याला जाऊन ते बेडूक पकडावे लागतील. आणि मग तो त्या तळ्यामध्ये उतरतो ते बेडूक पकडण्यासाठी. तो खूप शोधतो पण त्याला फक्त 2च बेडूक सापडतात. आणि मग तो म्हातारा माणूस विचार करतो, अरे आवाज इतका येत होता आणि इथे तर 2च बेडूक आहेत. तो ते 2च बेडूक घेतो आणि त्या रेस्टॉरंटवाल्याकडे जातो. रेस्टॉरंटवाला विचारतो की तुम्ही तर म्हटलं होतं तुमच्याकडे हजारो लाखोंच्या संख्येमध्ये बेडूक आहेत आणि आज तुम्ही मला 500 बेडकांची डिलिव्हरी करणार होता, तुम्ही 2च बेडूक घेऊन आलात. त्यावरती तो म्हातारा माणूस म्हणतो, हे बेडूक इतका आवाज करत होते की मला असं वाटलं की ते हजारोंच्या लाखोंच्या संख्येमध्ये असतील, पण जेव्हा मी प्रत्यक्षात त्या तळ्यामध्ये उतरलो आणि पकडले तेव्हा तर फक्त 2च बेडूक होते. म्हणजे हे 2च बेडूक इतका जास्त आवाज करत होते की ते मला लाखोंच्या हजारोंच्या संख्येमध्ये असल्याप्रमाणे भासले. आता त्या बेडकांचं काय झालं, त्यांच्या डीलचं काय झालं, याच्याशी आपलं काही घेणं देणं नाही आहे. पण हां, आपल्या ज्या गोष्टीशी घेणं देणं आहे ती गोष्ट ही आहे की आपल्या आयुष्यात येणारे जे problems असतात ना ते असेच असतात, 2 बेडकांसारखे. पण त्यांचा आवाज आणि त्या आवाजावरून आपण केलेलं ओव्हर थिंकिंग आपल्याला इतकं जास्त वाटतं की ते छोटेसे प्रॉब्लेम किंवा एखादा प्रॉब्लेम आपल्याला आयुष्यातला सगळ्यात मोठा प्रॉब्लेम वाटायला लागतो. किंवा असं वाटतं की माझ्या आयुष्यात किती problems आहेत, माझ्या आयुष्यात जगण्यासारखं काहीच नाही आहे, हे माझ्याच बाबतीत का घडते. आणि हा तर खूप कॉमनली बोलला जाणारा शब्द असतो की हे माझ्याच बाबतीत का. तुम्हाला काय माहिती की बाकीच्यांच्या लाईफमध्ये काय सुरू आहे सध्या, ते किती प्रॉब्लेम्समधून जात आहेत. स्पर्धा परीक्षा करणाऱ्या एका विद्यार्थ्याला जर विचारलं की कसं सुरू आहे आयुष्य, तर तो सांगेल की मी अक्षरशः डिप्रेशनमध्ये आहे. त्याचं रिझन हे की परीक्षेची जाहिरात नाही आहे, परीक्षा नाही आहे, मी 2 वर्ष झाला अभ्यास करत आहे, माझा रिझल्ट नाही आला आहे, म्हणजे जगातली सगळी दुःख माझ्या आयुष्यात आहेत. पण तुमच्यासारखेच लाखो स्टुडंट आहेत जे तयारी करतात, त्या प्रत्येकाची सिच्युएशन वेगळी आहे. तुमच्यापैकी कितीतरी जण असे असतील जे तयारी करतात आणि त्यांच्या घरची परिस्थिती अशी आहे की दिवसभर काम नाही केलं तर रात्रीचं जेवण नाही मिळत पोटाला. पण त्याच ठिकाणी एक आलिशान लायब्ररीमध्ये बसून अभ्यास करणारा विद्यार्थीसुद्धा हेच म्हणत असेल की माझ्या आयुष्यात किती दुःख आहे.
हे फक्त विद्यार्थ्यांच्या बाबतीतच नाही होत. प्रत्येक माणूस आपल्या आयुष्यात असणाऱ्या दुःखांकडे त्याचा पाहण्याचा दृष्टिकोनच वेगळा असतो. त्यांना आपल्या आयुष्यामध्ये एक छोटीशी गोष्ट जरी घडली तरी ती किती मोठी आहे हे दाखवण्यात एक वेगळाच आनंद मिळत असतो. लोकांना सहानुभूती घ्यायला फार आवडतं आणि ते का आवडतं माहीत नाही, पण एक गोष्ट लक्षात ठेवा की आपण जेवढं आपलं दुःख इतरांना दाखवत फिरतो ना, तेवढा आपला त्रास वाढत असतो. कारण हे मी लास्ट टाइम पण तुम्हाला बोलले असेल की लोक रडत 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 ऐकतात आणि नंतर त्याच गोष्टी बाहेर जाऊन हसत हसत सांगतात. आणि बरेचसे लोक असे सुद्धा असतात की जे फक्त वाटच पाहत असतात की तुमच्या आयुष्यात कधी काहीतरी वाईट घडतंय. खूप लोक असे असतात की ज्यांना तुमच्या आयुष्यात चांगलं झालेलं पाहवत नाही आणि ज्यावेळेला तुम्ही असं काहीतरी त्यांच्याशी शेअर करता, ते तुमचं दुःख कमी करण्याऐवजी ते तुमचं दुःख वाढवत असतात. पण हे आपल्याला बऱ्याचदा समजत नाही. डेफिनेटली आयुष्यात एखादी व्यक्ती तरी अशी असावी जिच्यासोबत तुम्ही मन मोकळं करू शकाल, जिच्यासोबत मनातल्या सगळ्या गोष्टी बोलू शकाल. पण प्रत्येकालाच आपलं दुःख दाखवलं पाहिजे हे जरुरी नाही. प्रत्येकाजवळच मन मोकळं केलं पाहिजे हे जरुरी नाही. कारण जेवढ्या लोकांसोबत तुम्ही तुमचे प्रॉब्लेम शेअर कराल, तुम्हाला सोल्युशन्स मिळण्याऐवजी तुमचे problems वाढवणारे सल्ले बऱ्याचदा जास्त मिळतात. आणि मग एका स्टेजला आपण इतके कन्फ्यूज होतो की आपल्याला कळतच नाही की मी नक्की काय करायला पाहिजे. सो या गोष्टीची आपल्याला काळजी घेता आली पाहिजे. आणि कधीही आयुष्यामध्ये कुठलंही टेन्शन आलं ना, जसं मी लास्ट टाइम एका व्हिडिओमध्ये बोलले, ते मला एक्झॅक्टली आठवत नाही मी कुठल्या व्हिडिओमध्ये बोलले, बट मी हे सांगितलंय की तुमच्या लाईफमध्ये खूप problems आहेत असं तुम्हाला फील येतोय ना, जस्ट राईट डाऊन, लिस्ट करा तुमच्या प्रॉब्लेम्सची, तुमच्या लाईफमध्ये असणाऱ्या प्रॉब्लेम्सची. पूर्ण जेवढे पण डाऊट्स आत्ता आहे, जेवढं पण टेन्शन तुमच्या लाईफमध्ये आहे ना, सगळे problems लिहून काढा एका पेपरवरती अँड then त्याच्यातून सॉर्ट आउट करा की ह्याच्यातले किती problems असे आहेत जे प्रत्यक्षात अस्तित्वात आहेत, म्हणजे जे ॲक्च्युली माझ्या लाईफमध्ये एक्झिस्ट करतात, आणि किती problems असे आहेत जे माझ्या लाईफमध्ये नाही आहेत, माझ्या डोक्यात आहेत, जे फक्त माझ्या विचारांमध्ये आहेत, केवळ माझी विचार करण्याची पद्धती अशी आहे म्हणून ते problems मला फेस करावे लागतात. एक सिम्पलसं एक्झाम्पल देऊ. समजा तुम्ही तुमच्या जवळच्या एखाद्या व्यक्तीला कॉल केला. आता त्या व्यक्तीची नेहमीची सवय आहे की तुम्ही पहिला कॉल केला की ती व्यक्ती कॉल रिसीव्ह करते आणि तुमच्याशी बोलते. बट एक दिवशी असं झालं की तुम्ही त्या व्यक्तीला कॉल केला आणि त्या व्यक्तीने फोनच रिसीव्ह नाही केला. आता तुम्ही दुसऱ्यांदा फोन केला, कदाचित तोही रिसीव्ह नाही केला. पहिल्या फोननंतर, दुसऱ्या फोननंतर कदाचित तुम्ही शांत असाल. पण जर असं झालं की 1 तास झाला, 2 तास झाला, पण त्या व्यक्तीचा परत फोनच नाही आला, आपल्या इमोशन्स आपल्याला कशा कंट्रोल करायला लागतात पहा. सुरुवातीला एक विचार येतो, याने माझा फोन का नसेल उचलला. कधी कधी म्हणजे प्रत्येक व्यक्तीनुसार ही रिॲक्शन वेगळी असू शकते, बट सुरुवातीला कधी कधी आपण थोडं लाईटली घेतो. Then मग आपल्याला रागही यायला लागतो, माझा फोन नाही उचलला चक्क, माझ्यापेक्षा इम्पॉर्टंट काय आहे लाईफमध्ये. Then त्याच इमोशनची जागा राग घेतो, आपल्याला राग यायला लागतो. पण आपण कधीही अशा सिच्युएशनमध्ये त्या व्यक्तीने फोन न उचलण्याची संभाव्य कारणं जी आहेत ना ती फाइंड आउट नाही करत. आपण आपल्या इगोला, आपल्या इमोशन्सला इतके चिटकून बसतो की आपण त्याच गोष्टी घेऊन बसतो. आपल्याला जे वाटतंय ना तेच त्यावेळेला आपण खरं पकडून चालतो. आपण हा विचार नाही करत की सिरियसली ती व्यक्ती एखाद्या महत्त्वाच्या कामात असेल किंवा खरंच ती व्यक्ती एखाद्या मीटिंगमध्ये असेल किंवा मे बी त्या व्यक्तीचा फोन काही कारणाने सायलेंटवरती ठेवलेला ती व्यक्ती विसरून गेली असेल किंवा कदाचित ती व्यक्ती अशा अडचणीमध्ये असेल की जिथे तिला फोन रिसीव्ह करणं पॉसिबल नाही आहे. नाही, आपण जी संभाव्य कारणं आहेत ना त्यांच्यावरती विचार नाही करत. आपण विचार करतो कशावरती? ज्या आपल्या इमोशन्स आपल्याला सांगतात त्याच्यावरती. आणि मग होतं काय, आपले problems आपल्याला खायला लागतात, आपले problems आपल्याला त्रास द्यायला लागतात. आणि मग हे जे problems असतात हे ॲक्च्युली एक्झिस्ट करत नसतात, पण ते आपल्या विचारांमध्ये असतात आणि म्हणून त्रास देतात. सो जेव्हा पण कधी असं फील होतं ना की माझ्या लाईफमध्ये खूप problems आहेत, जस्ट लिस्ट आउट करा जे पण problems तुम्हाला वाटत आहेत की हे माझ्या लाईफमध्ये आहेत, आणि त्या प्रत्येक प्रॉब्लेमच्या बाबतीत दोन कॅटेगरीमध्ये टाका की हा प्रॉब्लेम खरंच लाईफमध्ये आहे की just it's my over thinking. आणि जर ते तुमचं ओव्हर थिंकिंग असेल, जस्ट डिलीट करा तो प्रॉब्लेम लाईफमधून, त्या लिस्टमधूनही आणि लाईफमधूनही. तुमच्या लक्षात येईल जर 100 problems तुम्ही लिहिले असतील ना, 3 ते 4च प्रॉब्लेम असे असतील जे ॲक्च्युली लाईफमध्ये आहेत. बाकीचे problems तर आपला विचार, आपले विचार, आपले इमोशन्स, आपलं ओव्हर थिंकिंग या सगळ्यांचा खेळ आहे. सो ते 2 बेडूक कुठले आहेत ते आधी फाइंड आउट करा. फक्त बेडकांचा आवाज येतोय म्हणून हजारो लाखो बेडूक आहेत असं अज्युम करून तीच गोष्ट गृहीत धरून स्वतःला त्रास करून घेऊ नका आणि तुमच्या जवळच्या माणसांनाही त्रास देऊ नका, कारण बऱ्याचदा आपण असं वागत असतो आणि आपल्या जवळची माणसं याच्यामुळे दुखावली जात असतात. माझ्याकडून खूप वेळा असं झालेलं आहे, म्हणून ही गोष्ट मी तुम्हाला सांगते. सो ते 2 बेडूक आहेत का एक बेडूक आहे हे फाइंड आउट करा, ते पकडा आणि त्यांचंच फक्त जो काही असेल तो इलाज करा. उगीचच जास्त बेडूक आहेत हे फक्त गृहीत धरून स्वतःला त्रास करून घेऊ नका. मला आशा आहे की हा व्हिडिओ तुम्हाला हेल्पफुल वाटला असेल. खूप गोष्टी शेअर करायच्या होत्या, आणखी 1-2 व्हिडिओ शेअर करायचे आहेत, ते डेफिनेटली मी करेन. आणि जसं मी म्हटलं की वातावरण खूप छान आहे, त्या वातावरणाचा मी आनंद घेते.
निसर्गाने, परमेश्वराने आपल्याला इतका सुंदर निसर्ग दिला, इतकं सुंदर आयुष्य दिलं आहे, त्या आयुष्याचा आनंद घ्यायला शिका. कारण problems हे येत राहणार आहेत, जात राहणार आहेत. आयुष्यामधली कुठलीही सिच्युएशन बऱ्याचदा आपल्या नियंत्रणामध्ये नसते, पण हां, कुठल्याही सिच्युएशनमध्ये आपण कसं रिॲक्ट व्हायचं आणि कसं आनंदी राहायचं हे मात्र 100% फक्त आणि फक्त आपल्या हातात असतं. सो जी गोष्ट हातात आहे त्या गोष्टीवरती काम करा, जी गोष्ट हातात नाही आहे त्याला कसं पॉझिटिव्हली रिॲक्ट व्हायचं याच्यावरती विचार करा. तुमच्या आयुष्यामध्ये खूप खूप आनंद यावा, खूप समाधान यावं यात शुभेच्छा. जर हा विचार आवडला असेल तर व्हिडिओला लाईक आणि शेअर करायला विसरू नका. तुमचं मत याबद्दलचं मला डेफिनेटली कमेंटमध्ये सांगा. आणि ओव्हर थिंकिंगमुळे तुमच्या लाईफमध्ये जर असा काही प्रॉब्लेम असेल की जो ॲक्च्युली एक्झिस्ट नाही करत आहे पण तुम्हाला असं फील होत आहे, तर तो सुद्धा कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. आपण त्याच्यावरती सुद्धा चर्चा करूयात. आणि जर तुम्हाला हे videos हेल्पफुल वाटत असतील तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. लवकरच भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये. Thank you.